हॅलो एव्हरीवन, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. Very good morning. आणि आज आपण एक इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहे आणि तो म्हणजे की टेट एक्झाममध्ये इंग्लिश मध्ये जास्तीत जास्त मार्क्स किंवा इव्हन आउट ऑफ मार्क्स कसे स्कोअर करायचे. ठीक आहे, आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की मॅक्सिमम मार्क्स किंवा जास्तीत जास्त मार्क्स तर ठीक आहे, पण आउट ऑफ मार्क्स आपण स्कोअर करू शकतो का? तर हो, करू शकतो. ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे की तुमचे बेसिक्स, तुमचे ग्रामरचे कन्सेप्ट्स हे क्लिअर पाहिजे आणि तुमची प्रॅक्टिस तेवढी पाहिजे, तेव्हा तुम्ही काय करू शकाल, आउट ऑफ पण स्कोअर घेऊ शकाल. ठीक आहे, आणि एक्झाम पॅटर्न बघूया आपण डिटेलमध्ये की कशी स्ट्रॅटेजी आपली असायला पाहिजे. ओके, ठीक आहे, तर बघा तुम्हाला जर जास्तीत जास्त स्कोअर करायचं असेल किंवा आउट ऑफ मार्क्स पण स्कोअर करायचे असेल तर आपल्याला सगळ्यात आधी सगळ्यात इम्पॉर्टंट हे आहे की सिलेबस काय आहे. ठीक आहे, आता आपण टेट एक्झामचं प्रिपरेशन करत आहे तर आपल्याला हे माहिती पाहिजे की त्याचा सिलेबस हा नेमका काय आहे. जर आपण आणि पॅटर्न काय, एक्झामचा पॅटर्न. आता I B P S जर कंडक्ट करत असेल एक्झाम तर त्याच्यामध्ये ग्रामर आहेच नाही. ठीक आहे, एखादा क्वेश्चन येत असेल एखाद दोन, पण बेसिकली त्यांचं रीडिंग कम्प्रेन्शन आहे, त्याच्यानंतर पॅराजंबल आहे, फिलर्स आहे, असेच क्वेश्चन आहे. म्हणजे जिथे बेसिक अंडरस्टँडिंग इंग्लिशची असेल तुम्हाला तर तो I B P S पॅटर्नमध्ये. आणि जर ग्रामर ऑफलाईन मोडनी होत असेल एक्झाम तर काय त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे प्रश्न आहे ते ग्रामर बेस्डच आहे, pure grammar based based question त्याच्यामध्ये विचारलेले आहे. जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस केलं असेल, मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण जर तुम्ही केलं असेल, मागील प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या असेल तर तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यामध्ये टोटली काय आहे, ग्रामरवरच क्वेश्चन्स आहे, ग्रामरच. ठीक आहे, तर आपल्याला ते माहिती असणं, ते समजून घेणं खूप गरजेचं आहे की एक्झाम सिलेबस काय आहे, आपल्या सिलेबसमध्ये काय काय दिलं आहे आणि एक्झाम पॅटर्न काय आहे. ओके, तर बघा आपण सिलेबस बघूया. ठीक आहे, सिलेबसमध्ये काय काय येऊ शकतं मी तुम्हाला सांगते एक. ठीक आहे, बघूया आपण. तर बघा सिलेबस जर आपलं आता कन्फर्मेशन तर नाही आहे, बरेच लोक म्हणतात की ऑफलाईन मोडमध्येच एक्झाम होणार आणि तो ऑफलाईन मोडमध्ये होण्याचे चान्सेस खूप आहे. तर आपण दोन्ही पण बघू, I B P S पॅटर्ननी विचारलं आणि ऑफलाईन मोडमध्ये विचारलं तर काय करायचं आपल्याला. ठीक आहे, जर ऑफलाईन मोड असेल, ठीक आहे, एक्झामचा ऑफलाईन मोड असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय विचारणार, ग्रामरच विचारणार, जास्तीत जास्त काय क्वेश्चन विचारणार, कम्प्लिटली ग्रामरवरच ग्रामरवरच बेस्ड आहे ते. ठीक आहे, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघा टेन्स आहे, त्याच्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीच, ठीक आहे. पार्ट्स ऑफ स्पीच हे तर बेसिकच आहे, ग्रामर म्हणजे इथूनच तुम्हाला सुरुवात करावं लागेल, राईट. प्रेपोजिशन, कंजंक्शन, ठीक आहे. त्याच्यानंतर noun, pronoun, adjective, adverb, right. तर प्रेपोजिशन त्याच्यामध्ये येणार परत, ठीक आहे. ते आलं पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये. त्याच्यानंतर वर्ब आलं, वर्बचं पण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स येतात वर्ब्सवर, तर ते आपण कवर करू. त्याच्यानंतर टे टेन्स झालं, पार्ट्स ऑफ स्पीच झालं. त्याच्यानंतर सिनॉनिम्स, अँटोनिम्स, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, है ना. त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, हे पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन. त्याच्यानंतर काय येणार परत इडियम, फ्रेज, हां इडियम्स आणि फ्रेजवर पण क्वेश्चन येणार. त्याच्यानंतर तुमचं फिगर ऑफ स्पीच ह्याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर परत ऑफलाईन मोडचंच बघूया आपण सर्वात पहिले. त्याच्यानंतर परत काय येणार बघा, क्लॉज. आता क्लॉज आलं तर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस आलं, ठीक आहे. काय आलं? ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस आलं. कंपाऊंड, कॉम्प्लेक्स सेंटेन्स काय असतं, सिम्पल त्याला कसं कन्वर्ट करायचं, ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय ना ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेसमध्ये हे सगळं येणार, राईट. त्याच्यानंतर क्वेश्चन टॅग, ठीक आहे, क्वेश्चन टॅग. त्याच्यानंतर परत होमोनिम्स, ठीक आहे. होमोनिम्स म्हणजे काय, असे शब्द ज्याचं स्पेलिंग पण सेम आहे किंवा स्पेलिंग सेम आहे किंवा प्रोनाऊन्सिएशन सेम आहे, पण त्याचा मिनिंग काय डिफरंट आहे. आता बँक, बँक, बँकचा मिनिंग काय होतो, नदीचं काठ पण होतो आणि बँक म्हणजे काय होते, आपली जी बँक असते ती एक, ठीक आहे. आता असे खूप सारे शब्द आहेत ते आपण कव्हर करूच, ठीक आहे, डिटेलमध्ये नंतर. मी तुम्हाला आता काय सांगताय की आपल्याला फोकस कशावर करायचा आहे, कुठले कुठले टॉपिक्स आहे, सिलेबस काय आहे ते आपण बघत आहे, ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं विचारलं जाणार काय, tense, parts of speech, synonym, antonyms, one word substitution, homonyms, idioms, phrase, figure of speech, clause. ट्रा क्लॉज आलं तर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस आलंच, ठीक आहे. क्वेश्चन टॅग, ठीक आहे, आणि चेंज the voice narration याच्यावर पण क्वेश्चन येऊ शकतो, ते पण आपण काय करायला पाहिजे, प्रिपेअर राहायला पाहिजे तशा क्वेश्चन, ते पण टॉपिक आपण कव्हर करायलाच पाहिजे, ओके. त्याच्यानंतर पॅराजंबल, पॅराजंबल इम्पॉर्टंट टॉपिक आहे.
आर सी पण रीडिंग कम्प्रिहेन्शन पॅसेज ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं ना, आपल्याला या सगळ्या टॉपिक्सवर काय करायचं, फोकस करायचं आहे. आता एखाद्याला एखादा टॉपिक टफ जात असेल तर काय करायचं, समजून घ्यायचं बेसिक्स, पण सगळ्यात आधी तर जे आपल्याला टॉपिक्स छान जमतात ना त्याच्यावरच फोकस करा, त्याचा स्टडी चालूच ठेवा आणि सोबत सोबत एक्स्ट्रा टाईम काढून, एक्स्ट्रा वेळ काढून तुम्ही काय करू शकता, जो टॉपिक तुम्हाला हार्ड वाटतो, टफ वाटतो, त्याचं बेसिक त्याचं बेसिक जे आहे ते समजून त्याची प्रॅक्टिस स्टार्ट करा. हळूहळू काय होईल ना, तुम्हाला तो टॉपिक इझी वाटायला लागेल. आता कसं स्टार्ट करायचं, खूप जास्त टफ क्वेश्चन नाही घ्यायचे स्टार्टिंगला, ठीक आहे. आधी बेसिक झालं आपलं, ठीक आहे. आपलं आता समजा आपल्याला आर सी टफ जातोय, ठीक आहे, खूप टफ जातो आपल्याला आर सी, तर काय करायचं, एकदम टफ पॅसेज नाही घ्यायचा. आता फायनान्स आहे, इकॉनॉमीवाला पॅसेज आहे, असे पॅसेजेस नाही घ्यायचे. काय करायचा, छोटा स्टोरी बेस पॅसेज घ्यायचा. आता त्याला सॉल्व कसं करायचं ते बघायचं आपल्याला, ठीक आहे. तर कधी पण पॅसेज सॉल्व करताना आपल्याला काय करायचं आहे, पॅसेज पूर्ण रीड करायचाच नाही आहे, आपल्याला क्वेश्चनमध्ये जायचं आहे. क्वेश्चनमध्ये कीवर्ड असतोच, तो कीवर्ड आपल्याला पॅसेजमध्ये शोधायचा आहे. विथ प्रॅक्टिस हे पण तुम्हाला जमेल, काहीच कठीण नाही आहे. आपण काय करतो ना, आपली मेंटॅलिटी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मेंटॅलिटी. खूप लोकांना गणित नाही जमत, खूप लोकांना इंग्लिश नाही जमत, म्हणजे एक ना एक सब्जेक्ट प्रत्येकाचा काय असतो, वीक असू असतो, ठीक आहे. कोणाचंच सगळे सब्जेक्ट स्ट्रॉंग नाही राहत, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ना, त्या विकनेसवर आपल्याला काम करायचं आहे, त्याला घाबरायचं नाही. आपण काय आधीच मेंटॅलिटी करून टाकतो, इंग्लिश अरे बाप रे इंग्लिशमध्ये स्कोरच नाही होऊ शकत, इंग्लिश तर माझा बेकारच आहे, असं नाही. ती मेंटॅलिटी तुम्हाला काय करावं लागेल, चेंज करावं लागेल. आपण शिकतो ना, कुठला पण सब्जेक्ट आपल्याला आवडायला लागतो किंवा आपण त्याच्यामध्ये छान करतो, सब्जेक्टमध्ये छान स्कोअर करतो, कसं होतं ते ते आपल्याला तो सब्जेक्ट आवडायला लागतो. तर आवडायला लागायसाठी त्याच्यासाठी आधी आपल्याला काय करावं लागेल, छान स्टडी करावं लागेल, आपले बेसिक्स जे आहेत ते क्लिअर करावं लागेल आणि प्रॅक्टिस करावं लागेल, बरोबर आहे. तर खूप टफ क्वेश्चन नाही घ्यायचे आपल्याला स्टार्टिंगला. बेसिक्स क्लिअर झाले, खूप थोडे सिम्पल क्वेश्चन आधी, इझी लेवलचे क्वेश्चन आधी काय करायचे आपल्याला सॉल्व करायचे आहे. इझी लेवलचे आपण सॉल्व करत गेलो, त्याच्यामध्ये आपण छान स्कोअर करत गेलो तर आपला काय होईल, कॉन्फिडन्स वाढेल. कॉन्फिडन्स वाढला मग त्याच्यापेक्षा थोड्या टफ लेवलचे घ्यायचे, मग त्याच्यापेक्षा थोड्या टफ लेवलचे, ठीक आहे. अशी आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि जरी आपला स्कोअर छान झाला नाही घरी प्रॅक्टिस करताना तरी ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक्झाममध्ये छान स्कोअर करायचा आहे. आपला हे नाही आहे मोटिव्ह, आपला हे नाही आहे एम की आपल्याला घरी टेस्टमध्ये छान मार्क्स मिळाले पाहिजे किंवा यूट्यूबला जे सेशन्स होतात लाईव्ह म्हणा किंवा रेकॉर्डेड म्हणा इंग्लिशचे कुठल्या पण सब्जेक्टचे, तर तिथे आपल्याला आपला बेस्ट द्यायचाच आहे, पण तिथे स्कोअर कमी आला तरी चालेल, आपल्याला एक्झाममध्ये चुकी नाही करायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची, ओके. तर डिमोटिवेट नाही व्हायचं आहे, निराश नाही व्हायचं आहे. काय करायचं, प्रॅक्टिस करायची, ठीक आहे. आले काही रॉंग क्वेश्चन तरी ठीक आहे, कुठे चुकलं ते बघायचं, पुढे जायचं, ठीक आहे. याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे, ठीक आहे. तर आपले काय काय करायचं आहे तुम्हाला, ग्रामर छान करायचं आहे तुम्हाला, ग्रामरचे सगळे टॉपिक्स तुम्हाला काय करायचे आहे, छान करायचे आहे. आता समजा पार्ट्स ऑफ स्पीच आहे, पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये आपण एक टॉपिक बघितला ॲडजेक्टिव्ह, ठीक आहे, ॲडजेक्टिव्ह बघितला.
ॲडजेक्टिव्ह बघितला. ॲडजेक्टिव्ह झाल्यानंतर काय करायचं, तुम्हाला बुक्समधून किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आता खूप सारे क्विजेस वगैरे अवेलेबल आहेच, तर ॲडजेक्टिव्ह बेस सगळे क्विजेस किंवा सगळे क्वेश्चन जे आहे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले ते सगळे सॉल्व करून बघायचे. ठीक आहे, त्यामुळे काय होईल, हा टॉपिक तुमचा क्लिअर होऊन जाईल, काहीच कन्फ्युजन नाही राहणार. टॉपिक करायचा, क्विजेस सॉल्व करायचे, टॉपिक करायचा, क्विजेस सॉल्व करायचे. ठीक आहे, आपला जो वेळ आहे तो करायचा. ठीक आहे, त्याने काय होईल, तो सब्जेक्ट आपला स्ट्रॉंग होईल, छान होईल. ठीक आहे, तर मेंटॅलिटी आपल्याला काय करायची आहे, मेंटॅलिटी आपल्याला चेंज करायची आहे. ओके, आता स्टडी मटेरियल, स्टडी मटेरियल आता एवढं जास्त मार्केटमध्ये बुक्स आहे, त्याच्यानंतर ऑनलाईन रिसोर्सेस खूप आहे, पण खूप आहे, पण आपण खूप जास्त बुक, खूप जास्त रिसोर्सेस वापरले म्हणजेच एक्झाम क्रॅक करतो का? नाही. आपल्याला हे माहिती पाहिजे की आपल्या एक्झामचा सिलेबस काय आहे, पेपर पॅटर्न काय आहे, कशा टाईपचे क्वेश्चन विचारतात आणि त्याच्यानंतरच तशाचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, बुक किंवा जे पण काही ऑनलाईन सोर्सेस आपण यूज करतो, स्टडी मटेरियल यूज करतो, ते आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, तर मी तर तुम्हाला रिकमेंड करेल बाळासाहेब शिंदेंचं कुठलं बुक, बाळासाहेब शिंदेंचं आपल्याला बुक वापरता येईल. ठीक आहे, हे एक बुक झालं, मी तर म्हणेल हेच वापरा, पण आता अजून जर बुक सांगायचे झाले तर खूप सारे बुक्स आहे आपल्याकडे, पण हेच बुक वापरा तुम्ही. सॉरी शिंदे, ठीक आहे, किंवा तुम्ही शेख सरांचं पण बुक वापरू शकता. आणि खूप जास्त वेळ असेल, आता आपल्या एक्झामला तर जास्त वेळ नाही आहे, आपल्याला काय करायचं, सगळे सब्जेक्ट कव्हर करायचे आहे ना, म्हणून हेच बुक वापरा तुम्ही. कुठलं बुक वापरा, हेच बुक वापरा बाळासाहेब शिंदेचं. ठीक आहे, पण आपल्याला जेव्हा वेळ असतो ना तेव्हा तुम्ही हे बुक्स पण रेफर करू शकता. कुठला शेख सरांचा किंवा एस पी बक्षीचं पण बुक काय आहे, छान आहे, पण स्टार्टिंगला मी सजेस्ट करेल तुम्ही बाळासाहेब शिंदेचंच बुक वापरा. ठीक आहे, आणि मागील प्रश्नपत्रिका, आता मागील प्रश्नपत्रिका काय इम्पॉर्टंट आहे तर बघा तुम्ही एक्झाम कशी असते किंवा आता मागच्या वर्षी जे जसे पेपर झाले ना तशाच पॅटर्नप्रमाणे काय होईल, पुढे पण एक्झाम होतात तशाच जवळजवळ तशाच पॅटर्नप्रमाणे तशाच फॉर्मॅटमध्ये काय होतात, एक्झाम पेपर आपला सेट होतो, तसेच आन्सर्स पण ऑप्शन्स पण सेट करतात. ठीक आहे, आता एखादा क्वेश्चन वेगळा येऊ शकतो, पण त्या एका क्वेश्चनसाठी त्या एका क्वेश्चनवर आपल्याला फोकस नाही करायचं, आपल्याला बाकी क्वेश्चनवर फोकस करायचं, राईट. तर काय करायचं, मागील जे प्रश्नपत्रिका आहे त्या जास्तीत जास्त त्याचं प्रॅक्टिस करायचं, त्याचा सराव करायचं, तिथे टॉपिक बघायचे की कुठले टॉपिक्स आले आहे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये. ठीक आहे, आणि मग त्याच टॉपिक्सवर काय करायचं, आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचं. आता सिनोनिम्स, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द हे खूप आले आहे समजा, तर आपल्याला त्याच्यावर जास्त फोकस करायचं आहे. आणि जनरली काय होतं, रिपीटच होतात, जे शब्द पण आहे ते खूप वेळा रिपीट रिपीट होतात. ठीक आहे, तर आपल्याला तशीच वोकॅब आपली काय करायची आहे, स्ट्रॉंग करायची आहे. तर वोकॅब कशी स्ट्रॉंग करायची, तर डेली काय करायचं, एखादा पॅसेज न्यूजपेपरमधला एखादा पॅसेज कुठलं पण काही पण तुम्हाला आवडत असेल ते वाचायचं रोज, थोडं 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 थोडं. स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगेल की तुम्ही द हिंदू वाचा किंवा कुठलं दुसरा पेपर वाचा, नाही, तुमच्याकडे जो जो पण इंग्लिश पेपर येत असेल किंवा तुमच्याकडे एक छोटी बुक पण असेल कुठली पण, स्टोरी बुक का असेल ना, कारण इंटरेस्ट डेव्हलप करायला तुम्ही जर पहिलेच खूप हाय लेवलला गेले तुमचा इंटरेस्ट चालला जाईल फायनान्स, इकॉनॉमिक्स किंवा दुसरे पण कुठले टफ टफ पेपर्स आपण न्यूजपेपर जर रीड करतो म्हटलं तर मग इंटरेस्ट नाही येणार आपला, कारण ते समजणार नाही ना आपल्याला, मग आपल्याला वाटेल आपल्याला समजतच नाही, येतच नाही, हे पॉसिबलच नाही आहे. तर ही मेंटॅलिटी आपल्याला चेंज करायची आहे पहिले. तर त्याच्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, थोडं इझी वेनी जाऊन, इझी लेवलला जाऊन पहिले स्टार्ट करायचं आहे. जसा जसा आपला कॉन्फिडन्स वाढत जाईल ना, मग वाचा ना तुम्ही बाकीचे न्यूजपेपर पण वाचा. तर तुमच्याकडे जे पण बुक असेल ते पण त्याचे काय एक दोन पानं रोज वाचायचे. त्याच्यामध्ये जे वर्ड्स येतात, आता काही काही शब्द आपल्याला माहीत नाही राहत, काय करायचं, त्याचा जो उच्चार आहे, प्रोनाऊन्सिएशन आहे, त्या शब्दाच्या वरतीच लिहून ठेवायचा मराठीमध्ये. ठीक आहे, लिहून ठेवायचा, काही त्याच्यामध्ये लाजण्यासारखं काम नाही आहे. कोण काय म्हणेल, कोणी बुक उघडेल का, काही करायचं नाही आपल्याला. आपल्याला काय करायचं, आपली इंग्लिश आपल्याला इम्प्रूव्ह करायची आहे, तिथे लिहायचं आणि नोटबुकमध्ये काय करायचे ते शब्द लिहायचे आणि त्याचा मिनिंग लिहायचं. पॉसिबल झालं तर काय करायचं, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द दोन्ही लिहून ठेवायचे आणि काय करायचं, पाठ करायचं, रिवाईज करायचं दुसऱ्या दिवशी परत पाठ कर, म्हणजे रिव्हिजन कंटिन्यू ठेवायची. याने काय होईल, तुमची व्होकॅब्युलरी बिल्डअप होईल. ठीक आहे, याच्याशिवाय गत्यंतर नाही आहे. ठीक आहे, आणि मग जास्तीत जास्त काय करायचं, त्याचा यूज पण करायचा एक एक शब्दाचा तशा. ठीक आहे, तर बाळासाहेब शिंदेचं बुक काय आपण ते वाचायचं आहे, त्याच्यामधून प्रॅक्टिस करायची आपल्याला. आणि सोबत मी तुम्हाला सांगते, आपल्या अकॅडमीतर्फे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याच्यासाठी काय बालमानसशास्त्र विषयासहित पेपर वन आणि पेपर दोन दोन्ही पेपरची तयारी बरं का आमची जी अकॅडमी आहे ती करून देणार आहे तुम तुम्हाला. तर बघा या बॅचेसमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहे. एखाद्या वेळेस लाईव्ह सेशन मिस झालं कुठल्या कारणाने, काय करू शकतो आपण, व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि नंतर कधी पण आपल्या फुरसतीत बघायचा. ठीक आहे, आणि किती पण वेळा तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, त्याच्यानंतर जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, ठीक आहे, पी वाय क्यू, आपण त्याला काय म्हणतो, P Y Q, previous year question, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण खूप इम्पॉर्टंट आहे, मी तुम्हाला सांगितलं, कारण त्याच्याचप्रमाणे काय करतात, पेपर सेट करतात. आता मागे जे पेपर पॅटर्न होता, ठीक आहे, त्याचप्रमाणे यावर्षीचा पेपर पॅटर्न येणार. ठीक आहे, तसंच येणार, एखादा क्वेश्चन इकडे तिकडे होऊ शकतो. ओके, तर त्याच्या ते पण विश्लेषण आम्ही तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज, मी खूप वेळा सांगते, माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये मी सांगते की तुम्ही दहा दहा बारा बारा तास अभ्यास करून काहीच फायदा नाही जर तुम्ही टेस्ट सिरीज लावली नाही तर. अभ्यास केला ना, त्याची उजळणी, त्याचं तुम्हाला कसं कळणार की तुम्हाला किती आठवते आणि किती येते, अनलेस अँड अंटिल तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्वच नाही करत आहे, तुम्हाला कसं कळणार? डायरेक्टली जाऊन एक्झाममध्ये बसणार आपण आणि कॉन्फिडन्स नाही राहणार आपल्याला की आपलं हे आन्सर करेक्ट आहे की नाही आहे. ठीक आहे, पण तेच आपण प्रॅक्टिस केली, जशा टाईपचे एक्झाममध्ये क्वेश्चन्स येतात तसेच टाईपचे क्वेश्चन जर आपण सॉल्व केले, तशाच टेस्ट सिरीज आपण लावल्या तर काय होईल, आपण कॉन्फिडंट राहू की याचा आन्सर हेच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होईल, आपली ॲक्युरेसी तर वाढेल. काय वाढेल, आपली ॲक्युरेसी वाढेल, सोबतच काय होईल, आपलं टाईम मॅनेजमेंटचं गणित पण काय होईल, छान होईल. टाईम मॅनेजमेंट खूप वेळा आपण म्हणतो मला वेळच नाही मिळाला, मला वेळच नाही पुरला. ठीक आहे, ही कंप्लेंट राहणार का? ही कंप्लेंट नाही राहणार. आपले क्वेश्चनचे खूप सारे क्वेश्चन्स करेक्ट निघतील, करेक्ट राहतील, म्हणजेच ॲक्युरेसी आपली मेंटेन राहील. आणि दुसरं काय की टाईम मॅनेजमेंट. ठीक आहे, टाईम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ठीक आहे, तो वेळ तुम्ही मॅथ्स किंवा रिझनिंगला किंवा दुसऱ्या सब्जेक्टला पण मग काय करू शकता, एक्झाममध्ये देऊ शकता. जर तुम्ही टेस्ट नाही दिली तर काय होईल ना, तुम्हाला इंग्लिश सॉल्व करायला किंवा कुठला पण सब्जेक्ट फॉर that matter जर आपण घेतला तर काय होईल ना, तो सब्जेक्ट सॉल्व करायला, तो पेपर सॉल्व करायलाच आपल्याला भरपूर वेळ लागेल. कारण की आता इंग्लिशमध्ये आपण वीक आहे समजा, ठीक आहे, वीक आहे, प्रॅक्टिस पण नाही केली, फक्त अभ्यास करून चाललं गेलो आपण, तर काय होणार ना, पेपर सॉल्व करताना आपल्याला तिथे खूप वेळ लागणार आणि दडपण पण फार येते. ठीक आहे, ते आपल्याला करायचं आहे का नाही करायचं आहे. तर त्याच्यासाठी आमच्या अकॅडमीतर्फे टेस्ट सिरीज, ई बुक्स हे सगळं तुम्हाला काय करून दिलं आहे, अवेलेबल करून दिलं आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पे करायची गरज नाही, या बॅचमध्येच तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. तर याच्याविषयी जास्त माहिती पाहिजे असेल तुम्हाला या कोर्सविषयी तर काय करायचं आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य या नंबरला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. ओके, तसंच आता आमची जी ॲप आहे त्याच्यावर पण वेगवेगळे कोर्सेस हे अवेलेबल आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, ॲप इन्स्टॉल करायची आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठली बॅच आली आहे, कुठली बॅच सुरू झाली आहे, कुठले कुठले कोर्सेस आहे. ठीक आहे, याच्यासाठीच आम्ही काय करतो, या लाईव्ह सेशन किंवा रेकॉर्डेड लेक्चर्सच्या थ्रू तुम्हाला सांगतो की आमच्याकडे या बॅचेस आहे. कारण खूप साऱ्या बऱ्याच स्टुडंट्सला ही माहितीच नाही की कुठले कोर्सेस अवेलेबल आहे. तर ज्यांना मार्गदर्शन, गायडन्स पाहिजे आहे आमच्याकडून, ते हे कोर्सेस घेऊ शकता. आणि मी तर म्हणेल की कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं आहे, आणि एक्झाम क्रॅक करायची असेल तर काय करायचं, आपल्याला कधी पण गायडन्स गरजेचं असतं. आपल्याला बऱ्याच वेळा माहितीच नसतं कशातून काय वाचायचं, वाचायचं, कसं करायचं, स्ट्रॅटेजी काय कशी प्लॅन आउट करायची. आणि जर तुम्ही टेट एक्झामचं बघितलं तर त्याच्या तो जो सिलेबस आहे खूप वास्ट आहे. ठीक आहे, खूप वास्ट आहे. बालमान बालमानसशास्त्र झालं, सामाजिक शास्त्र झालं, ठीक आहे, सायन्स झालं. तर मग अशा वेळेस काय होणार ना, तुम्ही बुक्स तुम्हाला जरी सांगितले कोणी पण तुम्हाला वेळ खूप लागेल. तेच तुम्हाला कोणी सांगितलं की नेमकं त्या बुकमधून काय वाचायचं आहे, कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहे, तर काय होईल, तुम्हाला हेल्प होईल. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा शिक्षक पात्रता भरती, तर तुम्हाला परिसर अभ्यास परिसर अभ्यास त्याच्यानंतर सामाजिक शास्त्र, याच्यासाठी काय आहे एम सी क्यूज. ठीक आहे, किती सहा हजार एम सी क्यूज. ओके, सहा हजार एम सी क्यूज तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. दोन हजार दहा ते दोन हजार तेवीसपर्यंतच्या म्हणजे जेवढ्या परीक्षा झाल्या ना त्यांचे सगळे एम सी क्यूज आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. ओके, आता बघा कुठले कुठले एक्झाम आहे, विज्ञान आहे, भूगोल आहे, कुठले कुठले सब्जेक्ट आहे, विज्ञान आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, संगणक आहे, चालू घडामोडी आहे. आता बघा किती रिझनेबल रेटमध्ये हे जे नोट्स आहे अवेलेबल आहे, हजार किंवा पाचशे पाचशेमध्ये हे अवेलेबल आहे. ठीक आहे. आणि लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे जर असेल तर ते पण आहे, आणि जर ऑफलाईन मोडनी होत असेल त्याप्रमाणे पण तुम्हाला काय दिल्या जाईल, नोट्स प्रोव्हाइड केल्या जाईल. ठीक आहे. आता हे जे एम सी क्यूज आहे ना, हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये आलेले आहे सगळे. ठीक आहे, हे दोन हजार दहा ते दोन हजार तेवीस. आता तशाच टाईपचे क्वेश्चन रिपीट होणार एक्झाममध्ये परत, तर हे जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला काय होईल, हेल्प होईल. त्याच्यानंतर आपल्याकडे टेटच नाही तर बाकी इतर एक्झामसाठी पण कोर्सेस जे आहे ते लॉन्च करण्यात आलेले आहेत. त्याच्या बॅचेस ऑलरेडी स्टार्ट झालेले आहे आणि अजून पण तुम्ही काय करू शकता, बॅचमध्ये एनरोल करू शकता. कुठल्या कुठल्या बॅचेस आहेत त्या, पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, आरोग्य सेविका, शिक्षक पात्रता परीक्षा, त्याच्यानंतर ग्रामसेवक, अंगणवाडी, D M E R Nagpur, तसेच फोरेन्सिक लॅबची पण बॅच आपल्याकडे चालू आहे. तर या बॅचेसविषयी, या कोर्सेसविषयी, या नोट्सविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला सिम्पल काय करायचं आहे, हा जो नंबर दिसतोय तुमच्या स्क्रीनवर पण एक नंबर झळकत असेल, तिथे काय करायचं आहे, व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा, फक्त तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन काय मिळून जाईल. ठीक आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे ना रोज लाईव्ह लेक्चर्स हे फ्री असतात. ठीक आहे, कुठल्या कुठल्या विषयाचे बघा, नऊ वाजता पोलीस भरतीचं मराठी व्याकरणचं असतं पठाण मॅडमचं, दहा वाजता रिझनिंगचं असतं विशाखा मॅडमचं, त्याच्यानंतर अकरा वाजता फिजिक्सचं चंचल मॅडमचं, बारा वाजता केमिस्ट्रीचं विशाखा मॅडमचं, एक वाजता माझं लेक्चर असतं इंग्लिशचं, ठीक आहे, आणि दोन वाजता सेट नेटचं असतं जयश्री मॅडमचं, त्याच्यानंतर तीन वाजता फिजिक्सचं असतं चंचल मॅडमचं, पाच वाजता गणित व बुद्धिमत्ता विशाखा मॅडमचं, आठ वाजता बालमानसशास्त्र, ठीक आहे, जयश्री मॅडमचं, आणि नऊ वाजता सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास आपले पदम सर हे लेक्चर घेतात. ठीक आहे, तर हे सगळे लाईव्ह सेशन हे तुमच्यासाठीच आहे, फ्री आहे, याचा पण फायदा तुम्ही घेऊ शकता. ओके, तर काय करायचं तुम्हाला अशाच अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि आमची जी ॲप आहे ती पण काय करायची आहे, इन्स्टॉल करायची आहे. तर छान अभ्यास करा, छान राहा, भेटूया नेक्स्ट नेक्स्ट सेशनला. ओके, आणि आज माझं एक वाजता इंग्लिशचं सेशन आहे, ते जॉईन करा. Okay, thank you.